नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरतीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. हे हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे जे जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला तर सुरू करूया. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरलेला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा पासवर्ड. आता हा पासवर्ड म्हणजे तुम्हाला एकतर एस एम एस आला असेल किंवा ईमेलला हा पासवर्ड आला असेल तर ईमेलला किंवा एस एम एसद्वारे आलेला पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर इथे खाली बघा एक कॅप्चा दिलेला आहे. हा कॅप्चा तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा व्यवस्थितरित्या टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं प्रोफाईल ओपन होईल. त्या त्या ठिकाणी I button, I बटनावरती क्लिक केल्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड म्हणून तुम्हाला एक ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. आता मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पासवर्ड हरवला असेल किंवा विसरले असतील त्यांनी इथे खाली बघा फॉरगॉट पासवर्ड किंवा फॉरगॉट युजर I D म्हणून दिलेला आहे. यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा पासवर्ड किंवा युजर I D forgot करायचा आहे. आणि तुम्हाला पासवर्ड जरी बदलायचा असेल तर चेंज पासवर्ड यावरती क्लिक करून तुम्ही पासवर्ड बदलू शकता. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भात कुठलीही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.